नमस्कार, मी कासुद्यातून व्यापारी राहुल शिंपी गेल्या 2 वर्षापासून भेंडीचा व्यवसाय करत आहे. परंतु ही दीपा भेंडी अतिशय उत्तम क्वालिटीची आहे आणि योग्य दरात मार्केटात भाव मिळतो आहे. दीपा भेंडी अतिशय वजनदार असते, तरी योग्य दर शेतकऱ्यांना मिळत असतो. रोगराईपासून दूर असते. लांब वाशी मार्केट, चाकण मार्केट या मार्केटला आमची भेंडी जात असते. तोडायसाठी सोपी आहे, तरी शेतकऱ्यांनी योग्य तो फायदा घ्यावा. तरी शेतकऱ्यांनी या भेंडीचा लागवड करावी हीच नम्र विनंती करतो.
आम्ही भोयरा ट्रेडर्स म्हणून आहे. आता सध्याला आपल्याला भेंडीची लागवड जास्त आहे, तर त्याच्यामुळे जो आहे ना बरेच जण जो आहे ना वारडी लावतात. त्याच्यामुळे जो आहे ना आता चालूला आता दीपा भेंडी चालू आहे. वजन बी भारी आहे त्यांचं, क्वालिटी बी व्यवस्थित आहे आणि उत्पन्न बी भरपूर आहे. तोडायला बी भारी आहे ती, रोगाला असा दणकट आहे ती, एकदम व्यवस्थित आहे. वजन चांगलं आहे, आमच्या मार्केटला व्यवस्थित आहे. इतर वाराड्यापेक्षा एकदम व्यवस्थित आहे ती. आमच्या देखील व्यापारी म्हणून एकदम व्यवस्थित आहे. ग्राहकाची बी चांगली मागणी आहे. दीपा भेंडी व्यवस्थित आहे. तरी शेतकरी मित्रांनो, भेंडी लावायची असेल तर दीपा भेंडी लावा. धन्यवाद. धन्यवाद.